नमस्कार मंडळी, ते स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये आणि आशा करते की तुम्ही सगळेजण स्वस्थ असताल. आणि आजची आपली रेसिपी आहे व्हेज मंचुरियन, ते पण ग्रेव्हीमधले बनवणार आहे आणि मुलांचे तर फेवरेटच असतात आणि पर्सनली मला सुद्धा मंचुरियन खूप आवडतात आणि त्याच्यामुळे आज बनवणार आहे मी व्हेज मंचुरियन, ते पण ग्रेव्हीमधले. तर बाहेरून आणण्यापेक्षा हे घरी केलेलं तर एकदम बेस्ट बेस्टच आहे, त्याच्यामुळे तर चला लगेच आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मस्त असा मी कोबी आणलेला आहे आणि हा मला आहे ना भाजीवाल्याने फक्त पंधरा रुपयाला दिलेला आहे. भरपूर मोठा आहे, त्याच्यामुळे म्हटलं की मस्त आपले मंचुरियन बनवूया. तर चला आता सर्वात आधी तर कोबी हा ना आपल्याला मस्त बारीक कट करून घ्यायचा आहे, तो मी कट करून घेते. कोबी हा आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. बघा, एकदम असा बारीक कट करून घ्यायचा आहे. हे बघा, तो कोबी मी असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता ह्याला मीठ लावून आहे ना दहा मिनिटं असं सोडायचं, म्हणजे ह्याला पाणी सुटेल आणि ते पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. आता ह्याच्यात टाकायचं मीठ आणि मीठ आहे ना ह्याला चांगलं चोळून घ्यायचंय. बघा, मीठ ह्याला मी चांगलं चोळून घेतलेलं आहे. आता ह्याला दहा मिनिटं आपण असंच ठेवून द्यायचंय, म्हणजे ह्याला सुटेल पाणी आणि मग ते पाणी ना आपण मस्त पिळून काढून घ्यायचं. आपले दहा मिनिटं झालेले आहेत. हे बघा, कोबीला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता ह्याच्यातलं सगळं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. आणि हे एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं आहे. असं करून सगळ्या कोबीचं असं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, जवळजवळ एवढं पाणी निघालेलं आहे. हे जर पाणी आपण पिळून काढलं नसतं आणि डायरेक्ट जर केलं असतं ना तर आपले मंचुरियनचे बॉल्स जे आहेत ना ते थोडे पातळ झाले असते आणि तळायला सुद्धा जरा जास्त वेळ लागला असता. त्याच्यामुळे असं आधी ना सगळ्यात आधी असं पाणी पिळून काढायचं, म्हणजे आपले मंचुरियनचे बॉल्स चांगले होतात आणि असे पसरत नाहीत. तर आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे एक वाटी मैदा, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आणि आता टाकायचं रेड चिली पावडर, अद्रक आणि लसूण बारीक कट केलेले आणि टाकायचे चवीनुसार मीठ. सगळं करायचं चांगलं मिक्स. तुम्ही याच्यामध्ये ना फूड कलरसुद्धा टाकू शकता, पण आपण रेड चिली पावडर टाकली त्याच्यामुळे सुद्धा चांगला कलर येतो, त्याच्यामुळे फूड कलर काय टाकायची गरज नाहीये. हे बघा, याच्यात आपण पाण्याचा थोडासुद्धा वापर केलेला नाहीये. हे बघा, एकदम चांगलं मी मळून घेतलेलं आहे, चांगला गोळासुद्धा तयार झालेला आहे. आता याचे आपण छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे.
हे बघा, एवढ्या आकाराचे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. आणि मी तिकडे तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे. हे बघा, सगळे बॉल्स मी असे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला मस्त तळून घ्यायचं आहे क्रिस्पी होईपर्यंत. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून ह्याच्यात सोडून घ्यायचे. आता ह्याला मीडियम गॅसवरती आपण चांगलं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता ह्याला पलटी करून घ्यायचंय. इथे आपले मंचुरियन फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण इथे ना कटिंग करून घेऊया. म्हणजे आपल्याला जी ग्रेव्ही बनवायची त्यासाठी लागणारे काही चॉपिंग आहे ती करून घेऊया आधी. मंचुरियन आपले क्रिस्पी तळून तयार आहेत. तर आता हे काढून घ्यायचे. हे बघा, आता सगळे मंचुरियन मी इथं तळून घेतलेले आहेत आणि इथे ग्रेव्हीसाठी लागणाऱ्या सगळ्या भाज्यासुद्धा मी कट करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण मस्त मध्ये ग्रेव्ही तयार करून घेऊया. गॅसवर मी एक कढई ठेवून घेतलेली आहे. आता त्याच्यात टाकून घ्यायचे थोडंसं तेल. मंचुरियन तळलं होतं ना, तेच तेलाचा वापर मी इथं केलेला आहे. तेल गरम झालं की त्याच्यात टाकून घ्यायचं आहे अद्रक आणि लसूण बारीक कट केलेले आणि हिरवी मिरची ती पण बारीक कट करून घेतलेली. हे छान परतलं की टाकून घ्यायचं आहे उभा चिरलेला कांदा. कांदा सुद्धा आपल्याला ह्याच्यात चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आता टाकून घ्यायचं आहे शिमला मिरची, ती पण उभी कट केलेली, आणि कोबी. सगळ्या भाज्या आपल्याला आता ह्याच्या तेलामध्ये ना चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर आपल्या तिथे भाज्या फ्राय होतोपर्यंत ना आपण इथे याचा एक घोळ बनवून घेऊया. तर मी घेतलेली आहे इथे एक व्हेज मंचुरियनची पुडी एका वाटीमध्ये काढून घेऊया आपण. टाकायचं पाणी, पाणी टाकून ना ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्या गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. हा मसाला टाकल्यामुळे ना मंचुरियनला एकदम छान टेस्ट येते, जसं काही बाहेरची चव येते. त्याच्यामुळे ही पुडी नक्की टाका. न नसेल टाकायची तुम्हाला तर आहे ना कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आणि कॉर्नफ्लॉवर टाकून असंच त्याला मिक्स करून घ्यायचं आणि ते टाकलं तरीही चालेल. तर आता ह्याच्यात टाकून घेऊ आपण सॉसेस. सर्वात आधी टाकायचं आहे टोमॅटो सॉस, आता टाकायचं आहे रेड चिली सॉस आणि एक चमचा टाकायचा आहे सोया सॉस. आता सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आता लगेच ह्याच्यात हे जे आपण पाणी केलेलं आहे ना हे लगेच टाकून घ्यायचं. करायचं चांगलं मिक्स. आता अजून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं सॉस घट्ट पाहिजे ना तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी कमी जास्त ओतू शकता. करायचं चांगला मिक्स. आता टाकायचं आहे मीठ, ते पण चवीनुसार, कारण की थोडंसंच टाकायचं आहे, कारण आहे ना आपल्या सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतं. ग्रेव्हीला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मंचुरियन सोडून घेऊ आपण. याचं आता हे चांगलं मिक्स आणि एखादा मिनटं ह्याला ना उकळीमध्ये चांगलं आपण शिजून घ्यायचं आहे. तर तयार झालेले आहेत आपले ग्रेव्ही मंचुरियन. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.